ब्रेकनंतर बातमी दुर्घटनेची. मुंबईतल्या डॉकयार्ड स्टेशन परिसरात सकाळी 5:45च्या सुमारास 4 मजली इमारत कोसळली. दुर्घटनेत 2 जणांचा मृत्यू झालाय. बीएमसी कॉलनीतील बाबू गिनू मंडईजवळ ही इमारत आहे. या धोकादायक इमारतीमध्ये जवळपास 22 कुटुंब राहत होती. दुर्घटनेत आतापर्यंत 4 जण जखमी झाले तर जवळपास 50 जण ढिगाऱ्याखाली अडकले असण्याची शक्यता आहे. ही मार्केट डिपार्टमेंटची इमारत आहे. अग्निशमन दलाच्या 12 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. 12 फायर इंजिन, 4 अँब्युलन्स, 2 रेस्क्यू व्हॅन्स यामध्ये बचाव कार्य करत आहेत. 7 जणांना सुरक्षित बाहेर काढण्यात यश आलंय तर 8 जखमींना जेजे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. त्यात एका लहानग्याचाही समावेश आहे, तर 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. डॉकयार्ड परिसरातली ही सकाळीची दुर्घटना आहे आणि या दुर्घटनेचं वृत्त समजताच प्रशासनानं घटनास्थळी धाव घेतली आणि जास्तीत जास्त जखमींना वाचवण्यासाठी या मदत करण्यात आली. ही दोन दृश्य पाहतो. इमारत कोसळल्यानंतर बचाव कार्य वेगानं चालू आहेत, मात्र या इमारतीखाली या संपूर्ण दुर्घटनेत ज्यांचे नातेवाईक हरवले गेलेले आहेत, दडपले गेलेले आहेत किंवा ज्यांचा शोध लागलेला नाही आहे त्यांचा आक्रोश हा काळीज पिळवटणारा होता. मुंबईचे पालकमंत्री जयंत पाटील यांनी चक्क याची जबाबदारी मुंबई महापालिकेवर ढकलली आहे. पाटील यांनी दुर्घटनास्थळी जाऊन पाहणी केली, मात्र राज्य शासनाची यात कोणतीही जबाबदारी नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी दीपाली जगताप यांनी.
आपल्या सोबत मुंबई शहराचे पालकमंत्री आहेत जयंत पाटील. सर, काय सांगाल, मुंबई शहरात ही घटना घडते, वारंवार अशा इमारती कोसळण्याच्या घटना घडतायत. ही इमारत जी कोसळलेली आहे बीएमसी कॉलनी आहे, काय सांगाल याच्याबद्दल?
बीएमसीनेच ही इमारत 1981 साली बांधलेली आहे. 34, 35 वर्षच झालेली आहेत ही इमारत बांधून आणि या इमारतीमध्ये असा प्रकार घडला हे अतिशय धक्कादायक आहे. या इमारतीला दुरुस्त करण्याची गरज आहे हे बीएमसीने नक्की केलेलं होतं. ती दुरुस्तीचं काम चालू होऊन ही इमारत आधार देण्यासाठी आवश्यक होती. इथं शेजारी दुसरी इमारतही अतिशय कमकुवत स्थितीतच आज आपण पाहू शकतो. त्यामुळं योग्य वेळी ही दुरुस्ती करण्याची आवश्यकता होती. मी एक्झॅक्ट माहिती नाही मला की बीएमसीने कोणते निर्णय कधी घेतले आणि कारवाई चालू केलेली किंवा नाही, त्या बाबतीत माहिती घेतल्यावरच बोलणं योग्य ठरेल.
सर, इथल्या ज्या नगरसेविका आहेत यामिनी जाधव यांनी असे आरोप केलेले आहेत की प्रशासकीय अधिकारी जे असतात पालिकेचे त्यांच्यावर राज्य सरकारच्या अधिकाऱ्यांचा दबाव असतो, याच्याबद्दल काय सांगाल?
मला वाटतं ही वेळ कोणावर आरोप करणं, जबाबदाऱ्या ढकलण्याची नाही आहे. महानगरपालिकेची जबाबदारी होती आणि ती ते राज्य सरकारवर ढकलतायत असं बोलणंही आज हा क्षण तो नाही आहे. याच्यावर कोणाची जबाबदारी होती, कोणी याच्यावर कारवाई केली पाहिजे. प्रथमतः ही महानगरपालिकेचीच इमारत आहे, त्यामुळं त्यात कोणती शंका नाही आहे. महानगरपालिकेनेच याचं रिपेअर मेंटेनन्स करण्याची आवश्यकता होती. आता ते त्यांनी केलं किंवा नाही आणि ही घटना कशी घडलेली आहे याची चौकशी केल्यावरच आपल्याला सगळ्या माहित्या पुढे येतील. आत्ता आमची प्रायोरिटी आहे ते ढिगाऱ्याखाली दबलेल्या लोकांना बाहेर काढण्याच्या.
राज्य सरकारकडून आणखी कोणतं मदत कार्य इथे पुरवलं जाणार?
जी काही शक्य असेल ती सर्व मदत कार्य त्यांना देण्यात येईल, कोणतीही त्याबाबतीत अडचण येणार नाही. पण आज 9 जणांना जिवंत बाहेर काढण्यात आलेलं आहे. जे जे हॉस्पिटलमध्ये आहेत त्यातले 3 जण सिरियस आहेत. उरलेल्या बॉडीज निघतील लवकर अशी आम्हाला अपेक्षा आहे.
सर, या ठिकाणी धोकादायक इमारत म्हणून घोषित केलं गेलं होतं, मात्र इकडच्या रहिवाशांचं जे म्हणणं आहे किंवा नगरसेवकांचं जे म्हणणं आहे की त्यांना जी पर्यायी जागा दिली गेली पाहिजे होती ती देण्यात आली नव्हती, याबद्दल काय?
मला त्या बाबतीत तपशील माहीत नाही की पर्यायी जागा कोणती दिलेली होती आणि ऑफर केलेली जागा त्यांनी त्यातून स्वीकारली किंवा नाही, या बाबतीत तपशील माझ्याकडे नाही. त्यामुळं माहिती असल्याशिवाय बोलणं योग्य नाही.
व्हिडिओ जर्नलिस्ट विद्याधरसह दीपाली जगताप, झी मीडिया, मुंबई.
या बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊया. पाहत राहा झी 24 तास.